आज आपण कोल्हापुरी चिकन किंवा कोल्हापुरी सुकं चिकन बनवत आहे. तर त्यासाठी आपण घेतलेलं साहित्य आहे आलं लसूण पेस्ट आणि ही मिक्सरला न लावता खलबत्त्यामध्ये बारीक केलेली आहे. तीळ, खोबरं, कोथिंबीर, कांदा, जिरे, कसुरी मेथी, मीठ, लाल तिखट कोल्हापुरी, गरम मसाला, कांदा आपण घेतलेला आहे. प्रथम आपण तीळ भाजलेले आणि खोबरं मिक्सरला बारीक करू. हे खोबरं आणि तीळ बारीक करून घेतला आहे. तर आता आपण गॅस चालू करू. कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल घालायचं 2-3 चमचे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, कांदा, परतवून घ्यायचा, गुलाबी रंग होईस्तोवर. कांद्याचा थोडासा कलर चेंज झाल्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची. 1 चमचा. परत परतवून घ्यायचं. कांद्याचा कलर पूर्ण चेंज झाला पाहिजे. आता कांदा भाजत आहे तर त्याच्यामध्ये गरम मसाला 1 चमचा, हा घरी बनवलेला मसाला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी ॲड करायची आणि ते मिक्स करून घ्यायचे. थोडं मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये कोल्हापुरी तिखट, कमी तिखट असल्यामुळे मोठा चमचा 1 मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्ये खोबरे आणि तीळ बारीक केलेले आहे ती पेस्ट 2 चमचे टाकलेले आहेत मोठे, मिक्स करून घ्यायचे.
गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची, त्याच्यामुळे मसाले करपले जाणार नाहीत. छान तेलामध्ये मसाले भाजले पाहिजेत, तर त्याला खूप छान टेस्ट येईल. मसाल्यामध्ये ॲड करण्यासाठी थोडं पाणी गरम करत ठेवू बाजूला. त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी एक चमच टाकायचं. परत त्याला छान पद्धतीने हलवून घ्यायचं. मसाला छान तेल सुटेस्तोवर भाजला पाहिजे. मसाला करपू नये म्हणून आपण थोडंसं पाणी ॲड केलं आहे. याला तेल सुटत आहे. गॅसची फ्लेम स्लो करून थोडंसं अर्धा मिनिट झाकण ठेवावे. 2 मिनिटानंतर आपण चेक करायचं, त्याला छान तेल सुटलं आहे. आपण थोडंसं पाणी अजून ॲड करू शकतो, त्याच्यामुळे छान मसाला त्याच्यामध्ये शिजला जाईल आणि त्याला उकळी आली पाहिजे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ ॲड करू. चिकन शिजवताना त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे, त्याच्यामुळे अर्धा चमच मसाल्यासाठी मीठ ॲड केलं आहे. परत आपण 2 मिनिटं हा मसाला पाणी टाकल्यानंतर शिजवून घेतला आहे. तर त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर मसाल्यावरती घालू. आता आपण हे शिजवून घेतलेले चिकन आहे, त्याच्यामध्ये शिजवताना हळद आणि मीठ टाकून शिजवून घेतलं आहे. आता आपण हे या तयार मसाल्यामध्ये ॲड करणार आहोत. छान पद्धतीने आपण हे आता याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे मसाल्यामध्ये. याच्यामध्ये कोथिंबीर थोडी वरून टाकायची आणि परत मिक्स करून घ्यायचे आणि एक याला 2-3 मिनिटे वाफ आली पाहिजे म्हणून झाकून ठेवायचे.
आपले चिकन आता रेडी झाले आहे. आता आपण एका डिशमध्ये सर्व करू. हे कोल्हापूर स्टाईल चिकन सुक्कं तयार झालं आहे.